आज आपण परत एकदा आलोय फाळकेवाडी येथे फाळकेवाडी येथे चंदवाडी म्हणून गाव आहे छोटस तिथे आपण आलोय तर कशा पद्धतीने आपला शहाऐंशी जिरोबत्ती ऊस आलाय आणि आपली टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर त्यांना काय बदल झालाय हे शेतकरी बांधवांच्या तोंडून आपण ऐकून घेऊया प्रथम तर, आप्ला आप्ला तर सर आपलं नाव गाव पत्ता सांगा नमस्कार मी संजय रामचंद्र चंद हा राहणार चंदवाडी फाळकेवाडी ओके आपला हा जिल्हा सांगली ओके आपला हा ऊस कुठला आहे शहाऐंशी जिरोबत्ती शहाऐंशी जिरोबत्तीचा ऊस आहे आधी सुरुवातीला आपण आता आपण ट्रीटमेंट वापरली हो हो त्याच्या आधी आपली काय परिस्थिती होती उसाची आणि आता आपल्याला काय वाटतंय कशा पद्धतीने बदल झालाय संख्या मेंटेन झालेत का उंची वाढले का किंवा आपल्याला ए, ए, म्हणजे उत्पन्न चांगलं निघेल का ह्या दृष्टीने आपल्याला काय वाटतंय जर आमच्या शेतकरी बांधवांना सांगा याच्या अगोदर आम्ही हे काय वापरले नव्हते आता हे कुठले ऑर्गॅनिक अल्ट्रान वापरले त्यामुळं उसाची जाडी वगैरे उंची वाढलेली आहे आणि अगोदर कसा होता सुरुवातीला आपण द्यायच्या दिवस सुरुवातीला नरम होता परंतु हे वापरल्यामुळे चांगले झाले आणि उत्पादन झाली का संख्या मेंटेन झाली वगैरे वाढली आहे कसा खूप सुधारले चांगलं आहे ओके सर जरा उसाची जाडी आणि संख्या दाखवा जरा असं पुढूया उसाची जाडी बघा आता फोटो तेवढी ओळखत नाही पण एका मनगटागत गाडी गट आहे पोत पण चांगला आहे आणि तुम्ही जमीन म्हणाला मग अशी हलक्या पद्धती जमीन आहे तिचे शाळवाट ते सांगा जरा आमची जमीन हे हलक्या पद्धतीची शाडवाट जमीन आहे ओके व्यवस्थित आले हे दाखवा वाटत दाखवा खाली आपण आवळी घातली दोन आवळ्या दोन फवारण्या केल्या बरोबर त्यानंतर उसात जो बदल झाला मातीमध्ये काय बदल झाला का मातीमध्ये थोडा वाशी माती झाली घरा जरा वाढूया घाट जरा थोडंसं जरा पुढं माती भसपशीच झाले किती पण हाताळ उकरा किती पण उकरा भस्पशीच एकदम भुसभुशीत माती त्यामध्ये मातीमध्ये पण चांगल्या प्रकारे बदल पट घराला पण दिसून कारण सगळ्यात महत्वाचं हेच आहे की आपल्याला मातीमध्ये बदल झाला तरच आपल्या पिकात बदल होतो ही टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर तुम्ही समाधानी आहात पूर्ण समाधानी इतर शेतकऱ्यांना काय सांगा बाकी शेतकऱ्यांनी वा हे शे वापरायला पाहिजे अवश्य वापरावं रिझल्ट त्यांना चांगला येईल इन? चांगला येईल तुम्ही काय काय वापरले अल्ट्राफेन कॅल्शियम फवारणीसाठी किती आवडणे किती फवारणी केल्या दोन फवारणी बरं तुमच्या आता कशासाठी बोलवलं होतं नवीन नवीन प्लॉट लागण हा नवीन प्लॉटला लागण केली ह्या हा, हा रिझल्ट बघून तुम्ही तिकडे पण मागवण्यासाठी फोन आले हा, हा, बोलवलं होतं हा, ह्या रिझल्टवर तुम्ही समाधानी आहात हो पूर्ण समाधानी बाकीच्या क्षेत्रात पण वापरा आणि इतर शेतकऱ्यांना पण हा सल्ला द्या ठीक आहे धन्यवाद